तर मित्रांनो चांगलं छान मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलो एकशे पटा देशमुख पटा आदतच्या च्या मैदानामध्ये नमस्कार आणि मास्तरच्या विषयी कशी पळाली गाडी गाडी लय छान पळाली तिने फेरे चांगली गाडी पळवली अभिबा लांबचा पहिरा कस का काय करण्यात आला मंगळवे कारण का ते बऱ्याच दिवसांना इतक्या कमीत कमी दोन महिन्यापासून सम्राट मागे कारण का खोंडाला घेऊन पळणारा लय शिस्तीचा बैल एक नंबरचा बैल त्याचा बऱ्याच दिवसाना चालू होतं पण बैल जर आपला आजारी होता त्याच्यामुळं काही मैदानाला आणलं नाही आता एकजण पेळगावला ते एक शिराय फलवाल्यास पायरा केला शेत सांग त्याचं फोन चालू होते का आणलं करू शेत तुमचं पण बैल तसा पळणार नाही कारण का बैल आजारी होता तर मी तिथं गटालाच गाडीला मार खाल्ला मग तिथं बैल आदातला नाही पळाला दोन्ही मैदानात नाही आता उठून उठला अजून बी बैल आजारीचे तेवढा बैल आहे तेवढा फिरेच नाही जुना बैल पोळ्याचं मैदान झालं त्या मैदानामध्ये पण फायनलचा गोलाल घेतलेला सम्राट आणि तो पण खुश झालाय सम्राट कारण <laughs> काय विषय सांगाल त्याविषयी काय सांगाल आनंद होतच नाही ना एक नंबर केला गाडीने आता तर बर काय आमची अशी अपेक्षा नव्हती बे। का बा एक नंबर व्हा म्हणून कस तरी आपला दत्ता मोठे आपला दोस्त आहे बा गाडी गुळालात राहा फक्त एवढी आमची अपेक्षा होती आणि गुळालात राहिली गाडी आणि असा आनंद केला डायरेक्ट एक नंबर करून द्यायला तर आम्हाला लय आनंद वाटला आणि आज सम्राट न मस्तरशी एका दिवसात जोडी म्हणतात मैत्री केली असं म्हणावं लागेल कारण सम्राट सुद्धा खुश आहे आणि तो अक्षरशः चा खुशीमध्ये चाटतोय त्याला म्हणजे बार बारक्या भावासारखं काय सांगत नाही वासराला मारी कथे मारत नाही वासराला पहिल्यापासूनच वासराला चाटीत बैला वासराला आपले दोन वासरे आहेत घरी तर त्याला खेळत येते अजिबात मारित निकडं मात्र मास्तर चांगलाच कडक दिसतोय माझं नाव नितीन मोकिंदा सुपनर, मंगळवेडा रेड्डे प्रॉपर रेड्डे गाव आपलं नंदेश्वरच्या जवळ हो। नंदेश्वर किती किलोमीटर नंदेश्वर दोन किलोमीटर येणं जाणं असतं नंदेश्वरला सारखं आपलं व्यवहार पाणी सगळं चालतं तिथं नंदेश्वरचा राजा माहिती हो माहिती आहे ना मागे येत होते मोकळा सोडल्यावर हो त्या घरच्या मालकांनी प्रेमच लावलं ना त्याला तेवढं त्याच भागातला हो हो काय सांगाल दादा खरेदी कुठ कुठं काही का खरेदी म्हणजे आपल्या पाहुण्याच्या इथला कोंड आहे आपण खरेदी करून घेतलेला आहे हो इकडे एक... काय काय का सम्राट पैरा म्हणजे पहिलं दत्ता मोठे नंदेश्वर हे आमचे जीवलग मित्र आहेत त्यांच्याबाईची चांगली ओळख आहे मग त्यांनी सांगितलं आपल्याला आपल्याला शाकीरबाई सम्राटचा पैरा करायचा आहे आणि शाकीरबाई माझ्या शब्दावर मला बैल देणार आणि त्यांच्या शब्दावर शाकीरबाईने त्यांना बैल दिला त्यांनी आदतला पैरा केला सम्राटचा हो हे वासरू आपलं फायनल राहिलो दोन चार वेळा सम्राटच्या मास्तरच्या विषयी काय सांगा मास्तर कुठल्या खांद्या मास्तर, मास्तर दुखांदी पळतो आतना बाहेरनं हो, होतो फायनलचा मानकर आहे इथून पहिलं पानवणला एक नंबर केला पानवणला त्याच्यानंतर फळवणी शेतकरी केसरीचं मैदान होत फळवणीला तिथं दोन नंबर केला त्याच्यानंतर घरच्या गाडीने पिंपरी बुद्रुपला दोन आणि तीन सामना दिला होता आम्हाला हो मग अशा आधी मध्ये मैदान व्हायची हो पण सेमीला थोडं टाकाटा की व्हायची हो गट आतापर्यंत कधी मार खाल्ला नाही वासरावपास साडेआठशे गाड्या होत्या हिंद हिंद केसरी झाला के की वाघ लय अपेक्षा होती काय आनंद आहे कसा भरपूर आनंद सगळ्या टीमला अख्ख्या आनंद आहे आदत आहे सतरा वयाचा खोंड आहे हिंद हो, केसरी झाला अपेक्षा होती पेडगावला पण गट काढलेला पण सेमीला गाडी बाहेर लागल्यामुळे थोडी मार खाल्ली होती गाडी हो सतरा महिने तारखेनुसार चालू आहे सतरा महिन्याचं वय असून एवढी उंचीला आणि शरीर त्या त्याविषयी काय सांगा जपणूक म्हणजे जपणूक कसा आहे माझा हे संभाळतो असा असं बैलाकडे लक्ष देतो ना पुरेपूर वेळच्या वेळेला सगळं त्याला पाणी वैरीन भरड त्याचं काय असेल ते रती म्हणा सगळं टायमिंग ला करतो त्याला व्यायाम ट्रॉफी आवडली की हो हो स्वप्न पूर्ण झालं स्वप्न पूर्ण झालं की नमस्कार या अजून बाकी काय बाकी बाकी सगळं आहे आता मैदान थोडे लांबचे असतात शाकीरबाई एक नंबर गाडी हाकली हो आपला जो ड्रायव्हर आहे तो सुर्य ड्रायव्हर भेंडवडेकर आतापासून जेव्हा मैदान केले तोच हमतो वासरून हो गरमच आहे पण घरी गेले लहान मुलं जर अंगावर खेळले तर काय करणार नाही मैदानात आले की नवीन माणसं वगैरे आले की थोडं म्हणजे ते स्वभावच आहे तसा चालतंय तुमचं अभिनंदन पुढील कुठल्या मैदानात दिसून पाहिजे आता पुढच्या बघू सगळ्या आमच्या ग्रुपचं प्लॅनिंग करावं लागतंय कसं मैदान भरायचं कुठलं धरायचं ट्रॅव्हलिंग बी खूप होत ना जवळजवळ दीडशे ते अडीचशे किलोमीटरच्या पुढे येऊन इकडे मैदान खेळावं लागतंय आम्हाला इकडे हो आणि त्याच्यामुळे वसराला त्रास होतो जरा दहा दिवसाच्या गॅपन मी वासरू काढतो मग आता पळाले काय मागणी मागणी आणि आपण विकायचं नाही सांगतो मागणी खूप येते वासरू आहे का चर्चा होती प्रत्येक मैदाना एक नंबर केल्यापासून मागणी येते आपल्याला पण आपण सांगतो वासरू द्यायचं नाही आणि आमच्या सगळ्या टीमचा विचार होऊन ज्यावेळेस आपण योग्य वाटेल त्यावेळेस आपण देणार धन्यवाद